नमस्कार मित्रांनो, Acharya agro services यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, पहिल्यांदा माहिती देतो की बरेच दिवस झाला आपण व्हिडिओ टाकत आहे आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून बरेच लोकांच्यापर्यंत आपले व्हिडिओ पोचत आहेत आणि त्यांना खताची माहिती मिळत आहे. जसं तुम्हाला खताची माहिती आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचला त्या पद्धतीनं तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आजचा पहिला जो मुद्दा आहे तो मुद्दा फुटवा. 10,001ला फुटवा नसतो किंवा फुटवा कमी येतो, 10,001 व्हरायटीमध्ये फार फुटव्यांची कमतरता आहे असे बऱ्याच शेतकऱ्यांचं मत आहे. ते मत खोडून काढण्यासाठी आज मी हा व्हिडिओ करत आहे. जो माझ्या पाठीमागं हा जो पूर्ण प्लॉट बघत आहे हा माझा प्लॉट आहे, 3 एकराचा प्लॉट आहे. 3 एकराच्या प्लॉटमध्ये रोप लागवड केल्या 6 नोव्हेंबर 2024 रोजी. आज बरोबर ह्या रोप लागवड करून 2 महिने 5 दिवस किंवा 4 दिवसाच्या आसपास झालेला आहे. 2 महिन्यात ह्या व्हरायटीला एका गड्ड्यामध्ये 7 ते 8 असे फुटवे आपण काढलेले आहेत. हे फुटवे काढले कशी याची माहिती मी वेळोवेळी तुम्हाला रासायनिक खताचे डोस दिलेत. रासायनिक खताच्या डोसबरोबर तुम्हाला पुढलं शेड्यूल दिले. आत्ता 24-24चा डोस झाल्यानंतर आपण जे परतची जे ट्रीटमेंट केली याला ती ट्रीटमेंट आळवणी आणि फवारणी केली. पण शेतकरी बंधूंनो, मला एक सांगायचं असं आहे की हा जो व्हिडिओ आहे हा एक मार्केटिंगच्या संदर्भात व्हिडिओ करत नाही आम्ही, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचे कमेंट्स आलेत आणि फोन बी आले. फोनवरून त्यांनी स्वतःहून विचारले की पुढं सर जर फुटवा आपल्याला मोठ्या प्रमाणात आणायचा असेल तर 24-24वरच निघतं का? तर तसं नाही शेतकरी बंधूंनो, की आपल्याला फुटवा जर चांगल्या पद्धतीनं जर काढायचा असला आणि स्वस्तात आणि कमी खर्चात जर काढायचा असला तर त्याला आळवणी आणि फवारणी करायला लागते. आळवणी कोणती करायची याच्यावर एक मोठा विषय आहे. आळवणी करण्यासाठी आचार्य ॲग्रो ही जसं यूट्यूबला चॅनल अलीकडंच आपण चालू केलं आहे, पण आचार्य ॲग्रो ही पहिल्यापासून 2015पासून एक कंपनी आहे. ही कन्सल्टिंग बेस कंपनी आहे. कन्सल्टिंग प्रत्येक शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचून आपण कन्सल्टिंग करतो आणि कन्सल्टिंगच्या माध्यमातून आजपर्यंत कंपनी पुढं जात आहे. एक 5000 शेतकऱ्यांच्यापर्यंत पोचून आम्ही कन्सल्टिंग करत आहे. तर आचार्य ॲग्रोची या प्रोडक्टनुसार आम्ही या प्रोडक्ट वापरतो मी आचार्य ॲग्रोची. आणि आचार्य ॲग्रोचे जे प्रोडक्ट आहेत तो हा आचार्य शुगर किंग म्हणून एक प्रोडक्ट आहे.
हे शुगर किंग या प्रॉडक्टमध्ये यातली पहिली ड्रिंचिंग झाली फक्त 30 दिवसाची. जी 30 दिवसाची ड्रिंचिंग दिल्यानंतर आपल्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात फुटवं निघालेत. हे पहिलं शुगर पावडर म्हणून, शुगर पावडर 1 म्हणून एक अळवणी येते ह्याच्यामध्ये. हे फक्त फुटवा काढण्यासाठी काम करतं. दुसरा शुगर पावडर 2 हे दुसरी आळवणी येते. हे तुम्हासनी पहिल्यात फुटवं जर कमी वाटले तर अजून फुटवे वाढवण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये 1261चा वापर करून अजून फुटवं वाढवू शकताय, नाहीतर 19-19चे याच्यात वापरून हा या फुटवांना उंची आणि जाडी वाढवण्यासाठी काम करू शकता. असा हे दोन आळवणी येतात याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये पहिली फवारणी आचार्य किंग 1 म्हणून येते. हे पहिली फवारणी 35 ते 40 दिवसानंतर द्यायची. 19-19 सोबत दिला तर हा याची उंची चांगल्या पद्धतीनं वाढते आणि उंची वाढल्यामुळं आपल्याला प्लॉटला बाळभरणीसुद्धा करायला लागत नाही. आणि हा किंग 2 म्हणून प्रोडक्ट येतो. हा किंग 2 म्हणून जो प्रोडक्ट आहे याची बरोबर 75 ते 80 दिवसानंतर फवारणी करायची आहे. हे 75 ते 80 दिवसानंतर फवारणी केल्यामुळं हा या प्लॉटची उंची, ग्रोथिंग कॅपॅसिटी चांगल्या पद्धतीनं वाढते, पानाची रुंदी वाढते, काळोखी वाढते आणि पानाची रुंदी वाढल्यामुळं पानाची जाडीसुद्धा वाढते आणि ऊसाच्या जाडीमध्ये फरक पडायला चालू होतो. अशा हे आचार्य किटमध्ये, शुगर किंग किटमध्ये 2 आळवणी आणि 2 फवारणी फक्त 2200 रुपयाला येतं आणि त्याचा वापर आपण आत्तापर्यंत केलेला आहे. याच्यामध्ये पहिले आचार शुगर किंगमधले पावडर 1ची आळवणी झाली, पावडर 1 बरोबर, आणि हे किंग 1ची फवारणी झालेली आहे. त्यात आपल्याला जो दिसतो तो हा फुटवा दिसायला लागला आहे. आता ह्या तुलनेत जर बघायला गेलं तर आपण फक्त 1100 रुपयेच खर्च केलेले आहेत. 1100 रुपयाच्या माध्यमातून आज आपल्याला एका गड्ड्यामध्ये कमीत कमी बरं का 7 ते 8 फुटवे आहेत. ऊसाची उंची बघू शकताय तुम्ही, 2 ते 2.5 फुटावर जेट्याची उंची आहे आणि फुटवे बी त्याच्याबरोबर एक समान येत आहेत. याच्यामुळं या पद्धतीनं फुटवा आल्यामुळं फुटव्यांची ग्रोथिंग चांगली होते आणि ग्रोथिंग चांगली झाल्यामुळं पद्धतशीर जाडीमध्ये फरक पडतो. जाडी चांगली येत असल्यामुळं पुढं फुटवे संगोपन करण्यासाठी हा त्या मदर प्लांटला लागलेले फुटव्यांचे संगोपन करण्यासाठी चांगल्या पद्धतीनं मदत होते. जेटा मोडायची काहीही गरज नाही, कारण फुटवं काढण्यासाठी जेटा मोडणं हा कन्सेप्टचा काय गरज नाही, तो बी आपण खोडून काढू शकतो ह्याच्यामध्ये. कारण फुटवं काढण्यासाठी आपल्याला याची ड्रेंचिंग आणि 24-24चा डोस झाला तर आपल्याला पाहिजे तेवढे फुटवे येतात.
हा जो विषय आहे, हा फुटव्याचा जो विषय आहे ते चांगल्या पद्धतीनं डेव्हलप करता येतात. तुम्ही तुमच्या डोळ्यानं बघू शकता फुटव्याची जाडी, फुटव्याची उंची आणि एका गड्ड्यात किती फुटवं निघाल्यात. तर अजून एकदा मी सांगतो शेतकरी बंधूंनो, हा मार्केटिंगच्या पर्पजनुसार हा व्हिडिओ करत नाही. बऱ्याच शेतकऱ्यांचे कमेंट आले, कमेंटद्वारे आणि फोनच्याद्वारे प्रत्येक शेतकरी मला विचारायला लागले, सर तुमचा ऊस एवढा चांगला दिसतो, याला फुटवे येण्यासाठी तुम्ही काय करता, आळवणी फवारणीची माहिती द्या आम्हासने, आम्ही कोणत्या प्रकारची आळवणी फवारणी करायची. तुम्ही कोणतंही बाजारामधलं घेऊ शकता. या व्हिडिओ बघितला म्हणून तुम्हाला हे प्रोडक्ट घेतलंच पाहिजे आणि ह्या प्रोडक्ट शिवाय तुमचं काय होतं याचा आमचा संदर्भ नाही. तुम्ही कोणताही प्रोडक्ट घेऊ शकता, असा काहीसुद्धा विषय नाही. पण मी कोणतं प्रोडक्ट वापरतो आणि कुठल्या पद्धतीनं आम्ही डेव्हलपमेंट करतो. आज 2 महिने 4-5 दिवसाचा जो प्लॉट आहे तो प्लॉट अशा पद्धतीनं याचा हा स्टेटस आहे. आणि मी तर शुगर किंग वापरतो, आचार्याचं शुगर किंग प्रोडक्ट वापरतो, त्यामुळे या पद्धतीनं मला ग्रोथिंग मिळते. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आमच्या आचार्य ॲग्रो चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. नमस्ते.